ब्रेक नंतर आता विदर्भाकडे वळूया. मी किंवा माझ्या परिवारातलं कुणीही लोकसभा लढणार नाही असं राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल यांनी म्हटलेलं आहे आणि शरद पवारांशी याविषयी मी लवकरच बोलेन असंही ते म्हणाले. राज्यसभेची मुदत शिल्लक असल्यामुळे लोकसभेच्या रिंगणात न उतरण्याचा मी निर्णय घेतलाय. एकाच घरी अनेकांनी निवडणूक लढवू नये या मताचा मी आहे असंही प्रफुल्ल पटेल म्हणाले. आणि याबद्दल आपण बोलूया आमचे प्रतिनिधी प्रवीण मुधोळकर यांच्याशी. प्रवीण, प्रफुल्ल पटेल नेमकं काय करणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं होतं आणि जर प्रफुल्ल पटेल ही निवडणूक लढवणार नसतील तर राष्ट्रवादीच्या वतीनं कोण निवडणूक लढवणार आहे, कोणाच्या नावाची चर्चा आहे?
आणि मुळातच राष्ट्रवादी काँग्रेसचे क्रमांक 1 चे नेते शरद पवार यांच्या पाठोपाठ राष्ट्रवादी काँग्रेसचे क्रमांक 2 चे नेते प्रफुल्ल पटेल यांनी जाहीर केलंय की मी निवडणूक लढणार नाही.
हम्म हम्म
त्यामुळे या बातमीला अत्यंत महत्त्व आहे. आता वर्षा पटेल ज्या यापूर्वी म्हणजे 6 महिन्यापूर्वी जेव्हा पोटनिवडणूक झाली होती लोकसभेची तेव्हा सुद्धा नाव चर्चेत होतं की वर्षा पटेल या निवडणूक लढवतील, पण आता प्रफुल्ल पटेलांनी हेही जाहीर केलं आहे की वर्षा पटेल या सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात उभे राहणार नाही.
हम्म बरोबर.
आता 6 महिन्यापूर्वी जे लोकसभेच्या पोटनिवडणुकीमध्ये मधुकर कुकडे निवडून आले आणि नाना पटोलेंचे मोठं भूमिका राहिली आहे त्यांना निवडून आणण्यामध्ये, आणि मधुकर कुकडे हेच उमेदवार राहतात की दुसरं कोणी उमेदवार राहतो याकडे आता नवीन एक चर्चा सुरू झाली आहे.
हम्म हम्म
पण प्रफुल्ल पटेल यांच्या परिवारातून कोणीही निवडणूक लढणार नाही असं त्यांनी जाहीर केलं. त्यामुळे राष्ट्रवादीचे क्रमांक 1 चे नेते शरद पवार, क्रमांक 2 चे प्रफुल्ल पटेल हे दोघेही यावेळेस लोकसभेच्या निवडणुकीत उभे राहणार नाही.
हम्म बरोबर आहे. राष्ट्रवादीचे दोन मातब्बर नेते शरद पवार आणि विदर्भामध्ये प्रफुल्ल पटेल हे दोघंही निवडणूक लढवणार नाहीयेत आणि त्यामुळे आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या कडून कुणाकुणाला उमेदवारी दिली जाते याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. धन्यवाद प्रवीण या माहितीबद्दल. आणि यानंतर बघूया, मुलाच्या भाजप प्रवेशानंतर आता राधाकृष्ण विखे पाटीलांचं देवदर्शन सुरू आहे. आधी त्यांनी तुळजाभवानीचं दर्शन घेतलं, काँग्रेसचे पदाधिकारी सुद्धा त्यांच्यासोबत उपस्थित होते. दर्शन घेतल्यानंतर विखे पाटील यांनी मीडियाशी बोलणं मात्र टाळलं आणि यानंतर आता ते कोल्हापूरमध्ये अंबाबाईच्या दर्शनाकरता आलेले आहेत. आपल्याला माहिती आहे आज उद्धव ठाकरे आणि मुख्यमंत्री सुद्धा अंबाबाईचं दर्शन घेऊन प्रचाराला शुभारंभ करणार आहेत. तुळजाभवानी पाठोपाठ कोल्हापूरमध्ये आता राधाकृष्ण विखे पाटील पोहोचतायत, त्यामुळे राजकीय चर्चांना उधाण आलंय. आणि याबद्दल बोलूया आमचे कोल्हापूरचे प्रतिनिधी संदीप राजगोळकर यांच्याशी. संदीप, राधाकृष्ण विखे पाटील यांनी देवदर्शनाचा धडाका लावलेला आहे, पण मुख्यमंत्री आणि उद्धव ठाकरे दोघंही कोल्हापूरमध्ये असताना राधाकृष्ण विखे पाटील तिथे पोहोचतायत, नेमकं काय राजकारण चाललंय?
आरती, खरं तर मुख्यमंत्री आणि उद्धव ठाकरे हे 24 तारखेला सभा घेणार आहेत, पण त्यापूर्वीच अंबाबाईच्या दर्शनाला राधाकृष्ण विखे पाटील हे आज कोल्हापूरमध्ये दाखल झाले आहेत. तुळजापूरमधून त्यांचं हेलिकॉप्टर थेट कोल्हापूरच्या विमानतळावर येऊन लँडिंग झालं आणि विशेष म्हणजे त्यांच्याबरोबर त्यांचा स्वीय सहाय्यक देखील नव्हता, कुठलाही पोलीस बंदोबस्त देखील नव्हता. प्रोटोकॉल बाजूला ठेवून राधाकृष्ण विखे पाटील कोल्हापूरच्या विमानतळावर दाखल झाले. आपण जी दृश्य बघतोय ती त्याच कोल्हापूरच्या विमानतळावरची आहेत आणि विमानतळावरून ते एका अज्ञात स्थळी गेलेले आहेत. अजूनही त्यांचा ठाव ठिकाणा लागलेला नाही खरं तर आरती. आणि त्यानंतर कदाचित ते अंबाबाईचं दर्शन घेऊ शकतील, कारण साधारणतः 4 ते 4:30च्या दरम्यान पुन्हा एकदा त्यांचं हेलिकॉप्टर टेक ऑफ घेईल कोल्हापूरमधून आणि त्यानंतर ते थेट पुण्याला जाणार आहेत अशी देखील माहिती समजते.
बर,
मात्र कोल्हापूरमधल्या कुठल्याही कार्यकर्त्याला याची माहिती नव्हती, पदाधिकाऱ्यांना माहिती नव्हती, त्यामुळे कोल्हापूरच्या विमानतळावर कुणीही स्वागताला देखील नव्हतं, फक्त पत्रकारच त्या ठिकाणी होते आणि माध्यमांशी बोलणं विशेष म्हणजे राधाकृष्ण विखे पाटील यांनी टाळलेलं आहे आणि त्यानंतर ते कोल्हापूरमधून काही वेळानंतर पुन्हा एकदा पुण्याकडे रवाना होणार आहेत अशी माहिती आहे आरती.
बरोबर आहे. धन्यवाद संदीप या सगळ्या माहितीबद्दल. आपण बघतोय राधाकृष्ण विखे पाटील हे कोल्हापूरमध्ये अंबाबाईच्या दर्शनासाठी आलेत आणि त्यानंतर ते एका अज्ञात स्थळी रवाना होणार आहेत अशी माहिती मिळते. त्याचबरोबर मुख्यमंत्री आणि उद्धव ठाकरे हे सुद्धा आपल्या प्रचाराची सुरुवात जी आहे ते कोल्हापूरमधूनच करणार आहेत. यानंतर बातमी बघूया. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि खासदार शरद पवार यांनी लोकसभेमध्ये भाजप सर्वाधिक जागा मिळवणारा पक्ष ठरू शकतो, पण मोदी पुन्हा पंतप्रधान होऊ शकत नाहीत असा अंदाज व्यक्त केलेला आहे. मला जेवढं राजकारणामधलं कळतं त्यावरून मोदी पुन्हा पंतप्रधान होण्याची शक्यता कमी आहे. मी काही ज्योतिषी नाही, पण भाजपला बहुमत मिळणार नाही असं शरद पवार म्हणाले. भाजप सर्वाधिक जागा मिळवणारा पक्ष ठरू शकतो. सरकार स्थापन करण्यासाठी त्यांना मित्रपक्षांची मदत घ्यावी लागेल आणि त्यासाठी पंतप्रधानपद दुसऱ्या व्यक्तीला द्यावं लागेल असा अंदाज शरद पवारांनी व्यक्त केलाय.
मुझे ऐसे लगता है कि भारतीय जनता पार्टी को क्लियर मेजॉरिटी नहीं मिलेगी, उनको सीट कम मिलेगी. सिंगल लार्जेस्ट पार्टी हो सकती है और सिंगल लार्जेस्ट पार्टी होकर वो चाहे वो प्रधानमंत्री हो नहीं सकता, उनको दूसरे की मदद लेनी पड़ेगी और दूसरी की जब मदद लेने की नौबत आएगी तब लोग नया प्रधानमंत्री के खोज में रहेंगे.
आपण पाहिलंय शरद पवारांनी भविष्यवाणी केली आहे. शरद पवार हे राजकारणी आहेत का ज्योतिषी आहेत असा प्रश्न उद्धव ठाकरेंनी सुद्धा विचारलेला होता. यानंतर आपण या बुलेटिनमध्ये इथेच थांबणार आहोत, पण राजकीय घडामोडींचे अपडेट्स न्यूज 18 लोकमतवर असेच बघत राहा.